पकड रे.
हो.
लेसन पकड माई हुबरन हुबरन माई तो लेसन पकड कच कच हॅलो पकड आणि बोलो दादा आणि बोल.
नाव काय आहे तुझं?
गौरव का.
हा काय बैल दाती आले का?
सहा सहा.
सहा सहा आहे का दोन्ही? बरं, कामाला चांगले आहे दादा?
हाकालन दे रो का.
हाकाला दाचा काय? बस काय किंमत केली रे?
नव्वद हजार.
नव्वद हजार किंमत. बरं, मोबाईल नंबर घेतो बाबा.
धानचे एक
सांगू द्या नंबर. नंबर दादा.
शहात्तर सहासष्ट अकरा एक्केचाळीस अठ्ठ्याण्णव.
शहात्तर सहासष्ट अकरा एक्केचाळीस अठ्ठ्याण्णव. बरं, म्हणजे कामाची पूर्ण गॅरंटी, मारत तर नाहीच?
गॅरंटी, सगळी गॅरंटी.
हो, पोरगं धरूनच आहे ना, काय विषयच नाही. बरं, ठीक आहे दादा.
धन्यवाद.
आपलं म्हणजे चॅनलवरच येते, कास्तकारच पाहिजे आपल्याला बी. बापू, आपलं नाव काय म्हणले?
विष्णू देसाई जाधव, राहणार काटखेडा.
राणा काटखेडा. गोरे मग दाताला कसे आहे? चालायला चांगले आहे. दाती कसे आहे? बरं, मारती का लेकराला पाहायला? बरं, किंमत काय सांगायची मग याची? पासष्ट हजार किंमत सांगायची, व्यवहारात होऊन जाईल कमी जास्त. मोबाईल नंबर सांगून दे एकदा. काटखेड्याचे आहे ना तुम्ही? ते आपल्या याचं जमते का नंबर सचिन भाऊचा, दयाराम राठोडचा?
टोपीवाला नाही का रे लडका ते?
जाधव का? जाधव भाऊचं जमते का?
त्यांच्या वडील आहो ना.
आपले ते जाधव भाऊचं वडील आहे का तुम्ही? बरं बरं,
आता येतच आहे ना ते.
ठीक आहे, टाकून देतो मग त्याचा नंबर टाकतो.
त्यांच्या नंबर तुझ्यापाशी असेल.
हो, नंबर आहे.
दोन चार आहे. पक्क लावलेला, पक्क लावलेला.
दोन चार आहे का? दोन कोणता आहे?
एक मागला रे.
मागचा दोन आहे नाही का?
हो, मागचं दोन आहे.
पुढचा चार.
हो, आणि किती आणा, दिवसभर उभाटे आणा.
निबड्ड पुरे आहेत.
लावा अवताला लावा, कुठेही लावा, पक्क होई बी. धूर म्हणल्यावर धूर ते.
सुपर जोडी आहे. मग मामा किंमत काय सांगायची याची?
किंमत एक सांगा, नव्वदला द्यायचं.
एक लाख किंमत सांगायची, नव्वदला देऊन टाकायची.
नव्वदला द्या.
बरं, मोबाईल नंबर सांगून दे.
मारा नंबर कर वापस हा तू आला हाय वापस हाय रे.
हां,
मारवाळा देऊ ना तो काढतोय ना काय तो.
मोबाईलमध्ये काढून.
हा, त्याच्यातून निघते का काय?
नाही, तुमचा नाही निघत, तुमचा नाही निघत.
हा का मग?
त्याच्या मोबाईलवरून काढा ना तुम्ही, तुमचा तुमच्यात दिसत नाही. शहाण्णव नव्याण्णव
ब्याऐंशी अडुसष्ट
ब्याऐंशी अडुसष्ट
अ?
बासष्ट अडुसष्ट बासष्ट काही
एक एक एकूण एकूण नका एकदा सांगा म्हणा.
झालं का? हं? ए- एकदा सांग. शहाण्णव नव्याण्णव
हॅलो.
ब्याऐंशी अडुसष्ट बहात्तर
बासष्ट.
बासष्ट.
हं, ठीक.
हं. ते
हा, नमस्कार काका. बरं, दाती कसे आहे आपले? दोन चार का? कामाला चालू आहे का? कामाला चांगली चालते. काय किंमत सांगा जोडीची? पंचावन्न हजार रुपये. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बरं काका, मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला. नव्वद बावीस बासष्ट एकोणपन्नास नव्वद. गाव वरुड. ठीक आहे काका.
काय झाली रे?
दोन चार.
ते बा बैल बैलाची माहिती सांगून दे सगळं.
बरोबर धरायला हो.
काका नमस्कार. नाव काय म्हणलं आपलं?
बाबूराव दगडू राठोड,
बरं, गाव जांबाजार.
जांबादार.
जोडी मग आपली आता दाती आली का?
हो, आता नेमकी दाती आली, दात पाडले, सहा दात होते या महिन्यात मी.
दातं पाडले फक्त आता.
हा, दात पाडले, आठव्या दात पाडले.
बरं, मग कामा गिमाला कसे आहेत बैल?
कामाला तर किती जोरदार आहे, तो कुठेही टाका तुम्ही.
कामाची पूर्ण गॅरंटी?
ऊसात नांगरा, हा ऊसात नांगरा,
बरं.
गाडीला लावा, भोज्यात टाका.
मारते का मग बायाला लेकरायला?
नाही नाही, बाया जरा ही मुंडका लावते कवा का.
बरं बरं. मग हां हां.
हे आमचं हे लेकरू जाणते ना.
किंमत काय जोडीची?
किंमत एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार सांगायले.
हा,
समोरासमोर व्यवहारात नाही आलं तर काही होईल, मान ठेवला जाईल नाही का?
होईल कमी. हो, आता ऐंशी हजाराला मागून गेले याच्या समोर.
बरं. ऐंशीला मागणी झाली आताच.
आत्ता मागणी झाली त्याची, ती फिरायला लागलं.
बरं. एक लाख दहा तुम्ही सांगायले नाही का?
एक लाख दहा सांगायला म्हणून.
बरं, मोबाईल नंबर सांगून द्या का एकदा.
सत्तर त्र्याऐंशी सव्वीस त्र्याऐंशी शहाण्णव.
सत्तर त्र्याऐंशी सव्वीस त्र्याऐंशी शहाण्णव. ठीक आहे काका, धन्यवाद. हा.
देतात ना आणखी.
शंकर काय
मग प्रफुल भाऊ कसं काय गुरे जाती? दोन दोन दात आहे का? कामाला चालू आहे का? कामाला लावलेलं आहे. बरं बरं. काय किंमत सांगायची याची?
नव्वद.
नव्वद सांगायची. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. बरं, मोबाईल नंबर सांगून द्या एकदा.
त्र्याण्णव झिरो सात एकोणऐंशी त्र्याहत्तर पंचेचाळीस.
त्र्याण्णव झिरो सात एकोणऐंशी त्र्याहत्तर पंचेचाळीस.
त्र्याहत्तर पंचेचाळीस.
ठीक आहे भाऊ, धन्यवाद. हा.
आयला जो गोरे संग म्या का दिवसभर उभाट्या मोह होतो.
दोन मुन्ना दोन दोन मुन्ना.
ते कोठं ते हे इकडे गोरे आपल्याकडे आणले भाऊ दिवसभर. गोरेला गोरे गोरेला गोरे.
हो. अरे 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 दादा नमस्कार. काय नाव म्हणलं आपलं? गाव कोणते? बरे, दाती कसे आहे?
दोन दात, चार दात.
दोन दात आणि हे चार दात. कामाला चांगले आहे का? बरं, काही मारती गिरती का मग?
काहीच नाही.
बरं, किंमत दादा काय सांगायची?
एक लाख.
जोडीची एक लाख. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगून दे एकदा.
सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शहाऐंशी एकवीस सत्याऐंशी.
सत्याहत्तर चौऱ्याहत्तर शहाऐंशी एकवीस सत्याऐंशी. ठीक आहे, धन्यवाद काका.
सगळ्याला घ्या आम्हाला.
हो.
सगळ्याला घ्या सगळ्या.
गाव कोणतं म्हणलं आपलं? सेवादास नगर. ठीक आहे काका. हा. भाऊ कसं आहे पुरी दाती?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे का? कामाला चांगले आहे का?
आम्हाला
बरं, काही मारत गिरत नाही ना?
नाही, काही नाही.
मग दादा किंमत काय सांगायची?
सव्वा लाख.
दी दीड लाख. दादा मोबाईल नंबर सांगून दे एकदा आपला.
त्र्याण्णव छप्पन सव्वीस एकावन्न नव्वद.
त्र्याण्णव छप्पन सव्वीस एकावन्न नव्वद. ठीक आहे दादा, धन्यवाद हा.